शून्य कोनाचे माप शून्य अंश असते.
हे हे रेषा आहे. हे कोणता कोन आहे?
शून्य कोन.
हे शून्य कोन आहे.
आता एका रंगाची काडी स्थिर ठेवून दुसरी काडी आकृतीत दाखवल्याप्रमाणे फिरवा. आकृती बी मध्ये तयार झालेला कोन कोणता आहे? शून्य अंश पेक्षा मोठा परंतु नव्वद अंश पेक्षा लहान असलेल्या कोनाला काय म्हणतात?
लघुकोन. हे कोन कोणता आहे?
आकृती सी मध्ये तयार झालेला कोन कोणता आहे? शून्य अंशच्या कोनाला काय म्हणतात?
हे कोणता कोन आहे?
आकृती डी मध्ये तयार झालेला कोन कोणता आहे? नव्वद अंश पेक्षा मोठा परंतु एकशे ऐंशी अंश पेक्षा लहान असलेल्या कोनाला काय म्हणतात?
विशाल कोन. हे कोणता कोन आहे?
आकृती डी मध्ये बाणाच्या दिशेला दाखवल्याप्रमाणे काडी फिरवून आकृती ई प्रमाणे स्थिर मिळेल. अशा स्थितीतील कोन म्हणजे सरळ कोन होय. सरळ कोनाचे माप एकशे अंश असते.
हे सरळ कोन आहे.
काडी पुन्हा आकृती ई मध्ये बाणाच्या दिशेला दाखवल्याप्रमाणे फिरवा तर आकृती एफ मधील कोन मिळतो. हा कोन एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा आहे.
एकशे ऐंशी पेक्षा मोठ्या कोनाला काय म्हणतात?
प्रविशाल कोन.
अशा कोनाला प्रविशाल कोन म्हणतात. प्रविशाल कोन एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा व तीनशे साठ अंश पेक्षा लहान असतो.
हे कोणता कोन आहे?
प्रविशाल कोन.
आकृती एफ मधील काडी एक फेरा पूर्ण करून पुन्हा मूळच्या स्थितीत आकृती जी प्रमाणे येते.
या कोनाला कोणता कोन म्हणतात?
विशाल प्रविशाल.
असं फिरून आलेल्या
पूर्ण कोन.
बसा बसा, काय नाही, बसा. हा, ऐका रे.
सरळ कोनापर्यंत एकशे ऐंशी अंश व सरळ कोनानंतर एकशे ऐंशी अंश असे एकूण तीनशे साठ अंश काडी फिरवली आहे. अशा प्रकारे तयार होणाऱ्या कोनाला काय म्हणतात?
सरळ कोन. पूर्ण कोन.
पूर्ण कोन.
नाही, कोणाचे माप.
शून्य कोनाचे माप किती असते?
शून्य.
सरळ कोनाचे माप किती असते?
एकशे ऐंशी.
प्रविशाल कोनाचे माप किती असते?
एकशे ऐंशी तीनशे साठ.
पूर्ण कोनाचे माप किती असते?
तीनशे साठ. तीनशे साठ अंश.
आम्ही एवढे कोण शिकले त्याचे सुराने नाव सांगा.
म्हणजे
एका एकाने नाव सांगा.
शून्य कोन.
आता वरी करा की असं काही कळणार.
सह्याद्री. सुरान लाईनी. काट.
लघुकोन, विशाल, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन.
थांबा थांबा. स्नेहल सांग.
शून्य कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन, पूर्ण कोन.
Clap clap.
बरोबर सांगितलं.
कोण लिहा. कोणाचे नाव कोण? प्रयोगाचे नाव कोण?
प्रयोगाचे नाव.
कोणाचे नाव कोण? प्रयोगाचे नाव काय?
कोण?
कोणत्या विषयाचा प्रयोग आहे हा?
हे गणित विषयाचा प्रयोग आहे.
हा, प्रयोगाचं नाव सांग.
प्रयोगाचे नाव कोण?
झालं.
आता काय करू नाही आमचं. ए वैभ्या वैभ्या. कोण?
प्रयोगाचे नाव कोण?
कोण?
झालं. आकृती. वानरच पडलं.
आकृती. आधी सरळ शून्य कोणाची आकृती काढा. शून्य कोणाची आकृती.
नाव काय?
आकृती एक. आकृती एक.
दोन स्तरांमध्ये लिहा. मध्ये झालं का? दोन्ही काड्या, दोन्ही काड्या पहिल्यापासून आहे काय?
सरळ झालं.
दोन्ही काड्या एकमेकांवर स्थिर असून त्यांच्या मूळ स्थिर असून त्यांच्या मूळ त्यांच्या मूळ स्थितीत कोणताच बदल झाला नाही. या स्थितीत
या स्थितीत काड्यामधील काड्यांमधील काड्यामधील
काढ्यामधील
काड्यामधील
कोणाला
काय काय
शून्य कोन म्हणतात? सावनी. शून्य कोनाचे माप शून्य अंश असते.
लघु कोनाची आकृती काढा. आकृती लघु कोन.
मोरी सांगा.
आता एका लघु कोन काढा.
आहे लघु कोणाची आकृती
आता एका आता एका आता एका रंगाची काडी रंगाची काडी स्थिर ठेवून स्थिर ठेवून
ठेवून
हा दुसरी काडी
काडी
आकृतीत
हा
दाखवल्याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे
रंगवल्या जरा पटपट हे पटपट करा.
दाखवल्याप्रमाणे फिरवा
हळूहळू जरा.
फिरवा. आकृती कंसात बी
पोरी
मध्ये
मध्ये
तयार झालेला कोन
कोण
लघु कोन आहे. लघु कोन आहे. शून्य अंश पेक्षा शून्य अंश पेक्षा मोठा परंतु मोठा परंतु
मग मोठी वाली आहे का? परंतु
नव्वद अंश पेक्षा नव्वद अंश पेक्षा लहान
आहे.
असलेला कोन
असलेला कोन
कोन झाल्यास लघु कोन लघु कोन म्हणतात. काटकोन आकृती. काटकोन हा झालं. आकृती सी कंसात आकृती
काय काय आकृती सी कंसात कंसात
मध्ये तयार झालेल्या कोन तयार झालेला कोन
आणि
काटकोन आहे.
आहे
काटकोन आहे. नव्वद अंशाच्या कोनाला नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात. विशाल कोन आकृती
विशाल कोण
आकृती विशाल कोन
तेच राहिले.
आकृती डी कंसात आकृती डी कंसात डी कंसात मध्ये तयार
तयार
झालेला तयार झालेला कोन विशाल कोन आहे. नव्वद अंश पेक्षा
पेक्षा
झालं का? मोठा परंतु एकशे ऐंशी अंश एकशे ऐंशी अंश पेक्षा लहान असलेला लहान असलेला कोणाला विशाल कोन म्हणतात?
मोरी
आता सरळ कोणाची आकृती?
सरळ रेष ओढायची.
हा.
मोरी.
लाईव्ह आहे.
आकृती
आकृती.
ए कोणतं काढते?
कंस डी
सरळ कोन. आकृती डी डी कंसात
आणि काटकोन
डबल डी आहे, एकदाच डी आहे.
सी आहे पहिले
आकृती डी कंसात मध्ये डी कंसामध्ये
सी कंसामध्ये
बाणाच्या बाणाच्या
कोणाला?
बाणाच्या दिशेने
दिशेने
दाखवल्याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे
दाखवल्याप्रमाणे
फिरवली फिरवली
हा.
तर आकृती
काय?
तर आकृती एफ कंसात एफ कंसात मधील मधील कोन
काय?
काय?
कोन कोन
कोण? कोण?
मिळतो मिळतो. हा कोन हा कोन
हा. हा.
एकशे ऐंशी अंश
एकशे ऐंशी अंश
पेक्षा
पेक्षा
मोठा
मोठा परंतु
एकशे ऐंशी पेक्षा मोठा
परंतु
मोठा आहे.
परंतु मोठा आहे.
अशा कोनाला प्रविशाल कोन म्हणतात.
ए सरळ कोण?
हा, सरळ कोन, सरळ कोन म्हणतात. प्रविशाल कोन आकृती.
नाव काढायचं आणि प्रविशाल कोण काढायचं. खाली एक रेष ओढायची टिप्पी अशी.
कुठला प्रविशाल कोण आहे ना?
प्रविशाल कोन आकृती.
उलटा लागू कोण?
हा, अशी काढा.
सांग तू सांग.
काडी, काडी पुन्हा, काडी पुन्हा आकृती ई कंसात, ई कंसात, कंसात
ई कंसात ई कंसात ई की बी का ई ई हा चल.
ई मध्ये बाणाच्या
बाणाच्या
दिशेने दाखवल्याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे फिरवली तर आकृती
सांग.
एफ कंसात मधील कोन मिळतो. हा कोन
हा कोण?
हा कोन एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा आहे. एकशे ऐंशी पेक्षा मोठा आहे व तीनशे तीनशे साठ अंश पेक्षा लहान असतो. पूर्ण कोन आकृती.
हा गोल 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 गोल.
हो ना मग काय
सांगते
काला काला
सांग ना.
हे सांगा की ग.
आकृती काय?
आकृती एफ कंसात
एफ कंसात
एफ सांग पटपट आता.
मधील काडी काडी हा एक फेरा एक फेरा
गाडी
फेरा
पूर्ण करून पुन्हा
हा हे पूर्ण करून काय
मूळच्या मूळच्या काचा मूळच्या
मूळच्या
ठिकाणी येते है ना?
स्थितीत आकृती जी कंसात काय जी कंसात जी जी
जी जी कंसात
जी जी
प्रमाणे येते.
हॅलो
सरळ कोनापर्यंत एकशे ऐंशी अंश
पेक्षा
व सरळ कोनानंतर
सरळ कोणानंतर
एकशे ऐंशी अंश
एकशे ऐंशी अंश व सरळ कोनानंतर
हम्म एकशे ऐंशी अंश
ते एकच आहे.
मग किती फरक ते सांगा.
एक
तेला भाग हे नाही मग तेला ऐकू नाही म्हणून.
म्हणजे ते एक होतीच नाही.
एकशे ऐंशी काढा फक्त, एकशे ऐंशी.
असे एकूण
नंतर झाल्यास एकशे ऐंशी आहे.
एकशे ऐंशी अंश.
असे एकूण काय काय असे एकूण
असे एकूण तीनशे साठ अंश काडी फिरवली आहे.
काय?
काडी फिरवली आहे. अशा प्रकारे
थांबे.
ए झालं की समाप्त.
हा.
तयार होणाऱ्या तयार होणाऱ्या कोनाला पूर्ण कोन म्हणतात.
काय? पूर्ण कोन म्हणतात.
पूर्ण कोनाचे माप
पूर्ण कोनाचे माप
तीनशे साठ अंश असते. झालं.
समाप्त.
झालं का माय?
सर, प्रयोग बघा आता, प्रयोग.
कट करा.
सर, तपासा. सर, तपासा.